उद्धव ठाकरेंना श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेचं निमंत्रण मिळालंय. लोकार्पण सोहळ्याचं ठाकरेंना स्पीड पोस्ट करत निमंत्रण पाठवण्यात आलंय. बावीस जानेवारीला अयोध्येत प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा पार पडणार आहे आणि या पार्श्वभूमीवरती Uddhav Thackeray यांना देखील या सोहळ्याचं निमंत्रण करण्यात आलेलं आहे. स्पीड पोस्टच्या माध्यमातून हे जे निमंत्रण आहे ते धाडण्यात आलंय. तर याचबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण यांच्याकडून. निखिल, Uddhav Thackeray यांना अयोध्येतील सोहळ्याचं निमंत्रण मिळणार की नाही याबाबत अधिक अनेक वेळा चर्चा झालेली आपण पाहिली, आरोप प्रत्यारोप होताना दिसले. आता या पार्श्वभूमीवरती एक मोठी अपडेट येते, ती म्हणजे त्यांना निमंत्रण मिळालेलं आहे. काय त्यांची भूमिका असू शकते?
नक्कीच आपण पाहिलं तर गेले अनेक अनेक दिवस आहेत ते या बावीस तारखेला जे अयोध्येला राम प्रतिष्ठापना होणार आहे त्या संदर्भात अनेक निमंत्रण पत्रिका आहेत त्या विविध क्षेत्रामध्ये विविध क्षेत्रामध्ये असणाऱ्या तज्ज्ञांना तसेच त्या ठिकाणी राजकारण्यांना गेलेल्या होत्या, परंतु Uddhav Thackeray यांना ही जी निमंत्रण पत्रिका आहे ती पोहोचलं नव्हतं, निमंत्रण पोहोचलं नव्हतं, तर त्यामुळे नक्कीच या ठिकाणी संभ्रमाचं वातावरण आहे ते या ठिकाणी निर्माण झालेलं होतं.
जी हम्म
नक्की निमंत्रण येणार की नाही ही देखील शाश्वतता त्या ठिकाणी नव्हती, परंतु आज जे आहे हे जे लेटर आहे ते स्पीड पोस्टनी आपल्याला उद्धव ठाकरेंना पोहोचल्याचं पाहायला मिळत आहे.
जी हम्म
दादर येथील शिवसेना भवनात हे जे संपूर्णपणे लेटर आहे, ही पत्रिका आहे ती स्पीड पोस्टच्या माध्यमातून पोहोचलेली आहे आणि या ठिकाणी अयोध्येतील राम.
जी जी तर नक्की नक्कीच निखिल, अधिक अपडेट तुमच्याकडनं जाणून घेत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.